नमस्कार. राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, या मंत्र्यांचं मंत्रिपद त्यासोबतच आमदारकीसुद्धा जाण्याची दाट शक्यता, कोर्टाची नोटीस. तर शिंदे गटाला बसतोय सर्वात मोठा धक्का, तर ठाकरे गटाच्या उमेदवाराला मोठा दिलासा. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणात गेल्या अनेक दिवसापासून शिंदे गटात अनेकांनी प्रवेश केला, त्यामुळे शिंदे गटाचा गटाची जी संघटना आहे ती वाढत आहेत, परंतु आता त्यांना मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांना मोठा धक्का बसलेला आहे. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने त्यांना नोटीस धाडलेली आहे आणि त्यांची आमदारकी रद्द करण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे. गेल्या दोन हजार चोवीसमध्ये चार ते पाच महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकामध्ये त्यांनी पैसे वाटप केल्याचा आरोप एका याचिकाकर्त्याने केला होता. त्यावर त्यांनी याचिका कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने संजय शिरसाट यांना नोटीस बजावली आहे आणि आमदारकी आणि मंत्रिपद जाण्याची दाट शक्यता संजय शिरसाट यांच्या विरोधात आहे. संजय शिरसाट यांच्या आमदारकीला कोर्टात आव्हान दिल्यामुळे येत्या काही दिवसात संजय शिरसाटांची आमदारकी जाणार, पर्यायाने त्यांचं मंत्रिपदसुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी आजवर जे जे ठाकरेंशी गद्दारी केली त्याचं फळ मिळाल्याचं शिवसैनिकांनी म्हटलं आहे. पैसे वाटून विजयी झाल्याचा याचिकेतून या वकिलांनी दावा केल्यामुळे आता सुनावणी ही पुढे तीन आठवड्यात होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या सुनावणीमध्ये संजय शिरसाट यांची आमदारकी जाण्याची शक्यता वर्तवण्यात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संजय शिरसाट यांची आमदारकी आणि मंत्रिपद जावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमची सुद्धा प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.